हाँ, 2 किलो.
शानूभाई, रोख रक्कम ले लो, ये फुकटे बुड़ावता है.
ए।
किसका नहीं देता ये?
अरे, मेरा खत कटाई लिया है उसने रान पे डालने का, मेरा पैसा उसके साथ.
अरे अरे, खटखटाइली उसमें गवात दादा आया और खटखटाइली है का?
वही बोला, गवत का खत लाव.
चला. हम पाचट भरते पहिले खत के अंदर और फिर उस पर खत डालते.
ए.
त्या बोलच नको, चांगला हात चुलते
ए.
बाबा का तुम्हाला माहिती आहे का, आमच्या चुलत्या पुतण्याची मटण असते दिवशी काय खासियत आहे माहिती आहे का? आम्ही ब्रशनी दात घासत नाही, कायशीन दात घासतो आणि चांगली झाला होतो मगच मटण खातो.
ए, चल.
ए बाय, आला का दिके चाटकीने मला उशीर झालाय का का मी तुडू लागा यो.
थांबा बाळासाहेब, देतो, तोडतो या 2 मिनिटं.
आर तसं नाही, पण ही बाजूला राहते ती, मला सगळं आपदावं लागतंय तिथं. ए, झालं का छोट्या?
झालं, किती या?
2 किलो आहे ते.
बाळासाहेब, पैसे.
पैसे पैसे दिले ते.
पैसे कुठे दिले?
खबर फोडो का तुझं कधी मागायचा?
अरे.
चला चटकीने चला, तुमचा संबंध नाही. तुम्ही आधीच सांगितले की आम्ही येणार नाही. तो माणूस घाणेपणा केला.
ए बाळू, अरे तसलं कोण भुसार माल खातो? पैसे देणार आम्ही.
हा.
फक्त रानात येणार आहे, चला.
कशाला कशाला पैसे देणार आहे?
अरे रुंगळा नुसता येणार आहे.
दिल्यात का?
दिल्यात.
रक्कम दिली का?
सुभाषराव ट्रान्सफर केल्यात.
फक्त एकट्याच दिल्यात, गाण्याचं दिलं नाही तुम्ही पैसे.
अरे गाणा.
अहो, मी खाणारच नाही चिकन. बाळा, चिकनची काय नुसती कुचकी जार हाड.
ए ए रंदे.
खाणार आहे त्या भुसाराला.
आ शानू.
अरे किडकी वांगी खाताय बाजारात आणून सांगायला लागला.
ए.
सर कोण खातन?
तुला ए.
वा, नाव ठेवताय व्हय?
ए, किडकी वांगी दाखवतो तुला का? ए शानू, तेरा म्हातारा किधर है रे?
शानू नाही, त्याचं जानू आडणं नाव आहे या.
अरे जानू, तेरा म्हातारा किधर है?
घर पे.
अरे अरे.
घर पे. एक काम कर, 2 किलो बोकड़ का मटन काट के रख.
हा,
शानूभाई, रोख रक्कम ले लो, ये फुकटे बुड़ावता है.
ए।
किसका नहीं देता ये?
अरे, मेरा खत कटाई लिया है उसने रान पे डालने का, मेरा पैसा उसके साथ.
अरे अरे, खटखटाइली उसमें गवात दादा आया और खटखटाइली है का?
वही बोला, गवत का खत लाव.
चला. हम पाचट भरते पहिले खत के अंदर और फिर उस पर खत डालते.
ए.
त्या बोलच नको, चांगला हात चुलते त्याला.
ए.
बाबा का तुम्हाला माहिती आहे का, आमच्या चुलत्या पुतण्याची मटण असते दिवशी काय खासियत आहे माहिती आहे का? आम्ही ब्रशनी दात घासत नाही, कायशीन दात घासतो आणि चांगली झाला होतो मगच मटण खातो.
ए चल, ए 2 किलो मटन दे.
देतो ना.
ए, चांगलं चाप चाप लागा के दे दे. हा ए आईला बघवत बी नाही लोकांनी चांगलं काय खाल्लेलं.
आपण ह्यांना ह्यांच्या समोर कशाला यायचं मटण न्यायला?
अरे मला माहिती आहे इथंच भेटेल ती.
चिकन वरची माणसं.
ए दे ते, चल आण. ए वेळ ना बाबा, चल, झालं का?
और एक टेलर लगेगा खत तो लेके जाओ बोलो. हाँ.
अरे लाना भैया, क्या तू भी यार.
बाबा आणच तो दम नाही काय.
भाभी, इस्माइल भाई कैसे?
है तो बोलते.
अच्छा ठीक है, ओके चलो.
लांब.
हाँ, मेरा तेरे तो 700 रुपये आबे है.